नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझी सहल या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. चला तर मग पाहूयात. माझी सहल. सहलीला जाणे हा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण असतो. आमच्या शाळेची सहल दरवर्षी कुठे ना कुठे जात असते. यावर्षी आमच्या शाळेने रायगड किल्ल्यावर सहल आयोजित केली होती. आम्हास सगळ्यांनाच अतिशय कुतूहल आणि आनंद झाला होता. मी घरी जाऊन आईबाबांची परवानगी घेतली. मला सहलीची खूप आतुरता लागली होती. अखेर सहलीचा दिवस उजाडला. आम्ही सर्व विद्यार्थी सकाळी सहा वाजता सर्व तयारीनिशी शाळेच्या मैदानावर जमलो. आमच्या सरांनी सर्वांची हजेरी घेतली आणि आमचा प्रवास सुरू झाला. गाडीमध्ये खूप गप्पा गोष्टी केल्या, गाण्याच्या भेंड्या खेळल्या. त्यानंतर आम्ही रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलो. आम्ही चढाईस सुरुवात केली. किल्ल्यावरील हिरवळ पाहून थकवा दूर होत होता. आम्ही जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत हा रायगड किल्ला अभिमानाने चढू लागलो. या गडावर लवकर जाण्यासाठी रोपवेची सुविधा देखील होती. दोन ते तीन तासानंतर आम्ही सर्वजण रायगडाच्या मुख्य दरवाजापाशी आलो. त्यानंतर आम्ही जेवण करून रायगड किल्ला पाहण्यासाठी निघालो. तेथे आम्ही पाचाडचा जिजाबाई वाडा, खूबलढा बुरुज, राजभवन, नाना दरवाजा, महादरवाजा, हत्ती तलाव, जगदीश्वर मंदिर इत्यादी ठिकाणे पाहिली. या सर्व ठिकाणांची माहिती आम्हाला आमच्या सरांनी दिली. यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ आलो. ही समाधी दिसायला खूप भव्य, सुंदर व विलोभनीय आहे. संध्याकाळ झाली व आमचा या सहलीचा परतीचा प्रवास सुरू झाला. शेवटी आम्ही रायगडाचा निरोप घेतला. आम्हाला खूप मज्जा आली. ही सहल केवळ मनोरंजनासाठी नव्हती, तर इतिहास आणि शौर्याची जाणीव करून देणारी होती. ही सहल माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय अनुभव ठरली. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.